सुरुवातीला राष्ट्रीय पातळीवरून राजकीय घडामोड, ती म्हणजे दिल्लीतील Ral-Oaची बैठक ही संपल्याची या क्षणाला अपडेट येते. Modi आजच या सगळ्या संदर्भात सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, निकाल आल्यानंतर दोन्हीकडेही राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि Ral-Oaची ही बैठक संपलेली आहे. Modi आजच सत्ता स्थापनेसाठी दावा करण्याची शक्यता आहे. तर अगदी काही वेळापूर्वी Modi विरोधक आणि सोबतच NDAची बैठक सुरू होती, ही बैठक संपलेली आहे आणि जवळपास Modi हे आजच सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे. निकाल लागलेला आहे आणि यामध्ये भाजपला फटका बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि यावरूनच आता Delhi मध्ये राजकीय हालचालींना वेग आल्याचं आपण पाहतोय. Modi आजच सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे. तर दिल्लीतील Ral-Oaची बैठक संपलेली आहे आणि त्यामुळे आता राजकीय घडामोडींना वेग आल्याचं आपण पाहतोय. Modi आजच सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. अगदी काही वेळापूर्वी त्यांनी राष्ट्रपतींना पंतप्रधान पदाचा राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि यानंतर आता शपथविधी कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, दिल्लीतील राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे, Ral-Oaची बैठक संपलेली आहे, मात्र महत्त्वाचा मुद्दा Modi हे आजच सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता आहे. सविस्तर तपशील.
अगदी बरोबर तेजस, बघायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र Modi यांच्या दिल्लीतील निवासस्थानी जे आहे NDAचे सर्व मित्र पक्ष यांची जी आहे बैठक जी आहे ती आता संपन्न झालेली आहे. या बैठकीमधून एक अशी माहिती मिळत आहे की पंतप्रधान नरेंद्र Modi हे आजच राष्ट्रपती यांना भेट घेणार आहेत, 7 तारखेला शपथविधी घेणार अशी एक माहिती जी आहे ती आपल्याला मिळत आहे. सोबतच बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाला पूर्ण देशातनं 240 इतक्या सीट्स मिळालेल्या आहेत, पण NDA सरकारला 292 इतक्या सीट्स मिळालेल्या आहेत. त्यामुळे मित्र पक्ष जे आहेत त्यांच्याकडनं आता कुठेतरी केंद्रीय मंत्रिपदाची मागणी आहे ती प्रत्येक पक्षाकडनं होताना दिसून येत आहे. आणि या बैठकीमध्ये त्याच बद्दलच्या सर्व निर्णयांसाठी बैठक ही झालेली होती की नेमकं कुठल्या पक्षाला काय देण्यात येईल, कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या उमेदवाराला मंत्रिपद देण्यात येईल याबद्दलची ही बैठक होती. सोबतच बघायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र Modi यांनी आजच जो आहे त्यांचा पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला होता आणि आजच ते आहे नवीन तिसऱ्या टर्मच्या याच्यासाठी जे आहे आजच दावा करणार आहेत. या बैठकीसाठी महाराष्ट्रातनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे देखील Delhi ला उपस्थित होते. तेजस,
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.